नुकत्याच पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला, धैर्याला आणि केलेल्या बलिदानाला मानवंदना देण्यासाठी आता Chandrapur शहर सज्ज झाले आहे एका भव्य तिरंगा रॅलीसाठी. आमदार किशोर जोरगेवार यांच्या संयोजनातून नॅशनल सेक्युटीसाठी नागरिक या उपक्रमाअंतर्गत या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत आमदार जोरगेवार यांनी या रॅलीची माहिती दिली. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या वीर जवानांनी जे अतुलनीय शौर्य दाखवलं, जे बलिदान दिलं, ते खरंच आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या या शौर्याला नमन करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ करण्यासाठी उद्या, शनिवार दिनांक मे 17 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या भव्य तिरंगा रॅलीला सुरुवात होणार आहे. ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू होऊन गांधी चौक आणि जटपुरा गेट मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहे. या संपूर्ण मार्गावर देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण भारून जाईल. या रॅलीमध्ये Chandrapur शहरातील तरुणाई, महिला मंडळे, विविध शैक्षणिक संस्था, स्वयंसेवी संस्था आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आमदार जोरगेवार यांनी विश्वास व्यक्त केला आहे की नागरिकांचा हा उत्स्फूर्त सहभाग या रॅलीला एक ऐतिहासिक स्वरूप देईल. तर चंद्रपूरकरांनो, उद्या सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात भेटूया आणि आपल्या देशाच्या वीर जवानांना आदराने नमन करूया.
उद्या शनिवार दिनांक 17ला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नॅशनल सेक्युरिटी नागरिक, सिटीजन्स फॉर नॅशनल सिक्युरिटी या बॅनर अंतर्गत, या फोरम अंतर्गत tiranga yatra काढण्यात येणार आहे. देशातल्या सैनिकांनी गाजवलेल्या अतुलनीय व अचूक अशा शौर्याचा सन्मान करण्याकरता, त्यांचं मनोबल वाढवण्याकरता ही tiranga yatra आयोजन आहे. 5 वाजता ती शिवाजी चौकातून निघेल, गांधी चौक मार्गे होत जटपुरा गेट आणि पुन्हा परत ती शिवाजी चौकामध्ये विसर्जित होईल. यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 150 पेक्षा जास्त संस्थांनी, समाजांनी, संघटनांनी नोंदणी केलेली आहे, सहभागी होईल असं त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. यापेक्षा जास्त होईल. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की कदाचित विदर्भातली ही सगळ्यात मोठी tiranga yatra 4 ते 5 किलोमीटरची लांबीची निघणार आहे. तर त्यातला आपल्या माध्यमातून व्यापक प्रसिद्धी द्यावी आणि आपण सुद्धा या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं ही इथला एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो आहे, विनंती करतो. 51 51 फुटाचे एकेका संघटनेला आम्ही तो तिरंगा पट्टा देणार आहोत आणि ते सगळे घेऊन प्रत्येकाला निघायचं आहे.